जगातील पाच सर्वात महाग घरांची माहिती. पहिला, अँटिलिया, मुंबई, भारत. भारतातील रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक मुकेश अंबानी यांचे घर अँटिलिया जगात सर्वात महाग घर आहे. हे घर सत्तावीस मजली असून त्याची किंमत अंदाजे एक अरब डॉलर्स, सुमारे सात हजार पाचशे कोटी रुपये आहे. या घरात खाजगी थिएटर, हेलिपॅड, पन्नास साठ कार्स साठवण्यासाठी गॅरेज आणि स्विमिंग पूल यांसारख्या सुविधा आहेत. दुसरं घर आहे Buckingham Palace, London, England. Buckingham Palace ब्रिटनच्या राणीचा निवासस्थान आहे आणि या पॅलेसची किंमत अंदाजे एक पॉईंट फाईव्ह मिलियन डॉलर, सुमारे अकरा हजार पाचशे कोटी रुपये आहे. तिसरं घर आहे the pent house, New York. न्यूयॉर्कमधील एक अतिमहाग पेंट हाऊस, ज्याची किंमत सुमारे नऊशे पंच्याहत्तर मिलियन डॉलर्स, सुमारे सात हजार चारशे पन्नास कोटी रुपये आहे. हे एक प्रचंड आलिशान घर आहे. या पेंट हाऊसमध्ये सर्व आधुनिक सुविधा आहेत. चौथं घर आहे विला लेवाडो, कॅप फेरट, फ्रान्स. या भव्य विलाची किंमत सुमारे सातशे पन्नास मिलियन डॉलर्स, सुमारे पाच हजार पाचशे कोटी रुपये आहे. हे घर फ्रान्सच्या रिव्हिरा भागात स्थित आहे आणि याचे वीस हेक्टर लँड आहे. पाचवं घर आहे Palace of the Serenity, Beijing, चीन. बीजिंगमधील हे घर चीनच्या राजकीय आणि व्यावसायिक हस्तीचे निवासस्थान आहे. त्याची किंमत सुमारे पाचशे पन्नास मिलियन डॉलर्स, सुमारे चार हजार कोटी रुपये आहे. हे सर्व घर जगातील सर्वात महाग घर आहेत आणि प्रत्येकाचे आकार, डिझाईन आणि लक्झरी सुविधांमध्ये अनोखे आहेत. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.